तर देशातील महत्त्वाचे मुद्दे बाजूला ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फक्त पवार कुटुंबियांना आज टार्गेट केलं, हे खरं तर दुर्दैव आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी Congress च्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली. ज्यांचं बोट धरून राजकारणात आले असं म्हणायचं आणि त्याच गुरूंवर टीका करायची हे चुकीचं आहे. मोदींकडे कुठलेही मुद्दे राहिले नाहीत आणि त्यामुळे अशा पद्धतीची वक्तव्य ते करतायत. त्यांच्याशी खास बातचीत केली आमच्या प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
नरेंद्र मोदींनी आज वर्ध्यामध्ये सभा घेतली आणि त्या सभेमध्ये खरं तर मुख्य मुद्दा होता तो शरद पवार आणि एकूणच पवार कुटुंबीय, त्याच्यावरती सडकून टीका केलेली आहे. काय तुमचं प्रत्युत्तर असेल ज्या पद्धतीने पवारांचं पुतण्यावरती प्रेम आणि पुतण्यांचं एकूण राजकारणासाठी किंवा नातवासाठी ज्या पद्धतीने राजकारण चालू आहे त्यावर मोदींनी टीका केलेली आहे, काय नेमकं तुमचं प्रत्युत्तर असेल?
हे प्रतिउत्तर नाही, हे दुर्दैव आहे. कारण का देशाचे प्रधानमंत्री हे देशाचे प्रधानमंत्री असतात, पक्षाचे नाही. त्याच्यामुळे खरं तर देशाच्या प्रधानमंत्र्याबद्दल काही बोलणं हे मला संयुक्तिक वाटत नाही. ज्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत मी मोठी झाले त्याच्यात साधारणपणे आपल्यापेक्षा वयाने मोठा माणसाबद्दल बोलायचं नसतं. पण हे दुर्दैव आहे की आज मला खूपच निराश वाटलं, कारण देशाच्या प्रधानमंत्र्यांकडून माझी अपेक्षा होती की ह्या देशाच्या जनतेने फार मोठ्या विश्वासाच्या नात्याने मोठ्या लोकसंख्येने मतदान करून मोठा मताधिक्य त्यांना दिलं आणि देशाची अपेक्षा होती की 5 वर्षात त्यांनी जी जी कामं केली ते ते मुद्दे मांडतील. पण अर्थातच महाराष्ट्राचं राजकारण ज्याच्यात जोपर्यंत आपण आदरणीय पवार साहेबांवर टीका करत नाही तोपर्यंत हेडलाईन होत नाही आणि त्याच्यामुळे कदाचित ही टीका केली असावी.
खरं तर यापूर्वी नरेंद्र मोदींनी म्हटलं की मी पवार साहेबांचा बोट धरून राजकारणात आलेलो आहे, मात्र त्याच गुरूंवरती खरं तर त्या पद्धतीने टीका केलेली आहे की पवार साहेबांनी महाडातनं जी माघार घेतलेली आहे त्यांना हवा कळाली होती की त्यामुळेच त्यांनी माघार घेतली, अशा पद्धतीने मोदींनी टीका केली.
हे दुर्दैव आहे की त्यांचे जेवढे जेवढे गुरु किंवा ज्यांच्याकडून ते शिकले त्यांचा ते किती आदर करतात हे मी दिल्लीत अनेक वर्ष पाहिलेलं आहे. आणि हे दुर्दैव आहे की ज्यांच्याकडूनच आपण काय काय गोष्टी शिकतो हे तेच म्हणतात आणि त्याचा एवढा अपमान करणं हे किती योग्य आहे का? आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रात तर आपण असं करत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये साधारणपणे कोणी कुणाच्या घरावर किंवा कुटुंबावर पातळी सोडून कधीच भाषण करत नाही आणि हे संस्कार आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे ते कसेही बोलले तरी मला जबाबदारीने बोललं पाहिजे. त्यामुळे दुर्दैव आहे की जे महत्त्वाचे विषय, जी आव्हानं या देशासमोर आहेत, बेरोजगारीची असतील, महागाईची असतील किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, शेतकऱ्यांबद्दल असतील, त्यांना जो कांद्याला हमी भाव नाही मिळत, असे दुधाला भाव नाही, असे असंख्य प्रश्न असताना या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नाला बगल देऊन फक्त पवार साहेबांवर टीका करून हेडलाईन करायची. आणि इलेक्शन हे देशाच्या इलेक्शनचं आहे, त्यामुळे एका कुटुंबावर टीका करून तुम्ही खरंच हे किती योग्य तुम्हालाही वाटतं याचं उत्तर किंवा माझ्याही मनात आश्चर्यजनक वाटलं की कुटुंबावर टीका करून देशाचा विकास होणार आहे का?
चंद्रकांत पाटलांनी पण टीका केलेली की ajit pawar लवकरच आतमध्ये जाऊन त्या पद्धतीची प्रक्रिया सुरू आहे, काय नेमकं?
हे नेहमीच दबावशाहीचं राजकारण करतात. त्यांना असं वाटतं की जेव्हा इलेक्शन आलं की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सुचतात. त्यामुळे इलेक्शनमध्ये लोकांना सारखं भीती दाखवायची, लोकांबद्दल वाईट बोलायचं, कारण का त्यांच्याकडे आता मुद्देच राहिले नाही आहेत. आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं सरकार असेल किंवा देशाचं सरकार असेल, कोर इश्यूज जे आहेत हे ते बोलतच नाहीत. म्हणजे 5 वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची सरकार होतं, मग काय 5 वर्षात तुम्ही केलं ह्याच्याबद्दल तुम्ही का नाही बोलत? हा प्रश्न मलाही मनात आहे की तुम्ही देशात एवढी सत्ता आहे तुमच्याकडे, मग तुम्हाला टीका करायची गरजच काय आहे? त्यामुळे कोर इश्यूज जे महत्त्वाचे इश्यू आहेत, जे तुमच्या आणि माझ्या सुखदुःखाचे आहेत, ते ते बोलतच नाहीत आणि घराणेशाहीवर बोलतात. त्यांची लिस्ट काढून बघा, आमच्याकडचे घराणेशाहीतली मुलं त्यांना चालतात, पण आम्ही घराणेशाही केली त्यांना चालत नाही. हा कुठला न्याय? आणि मला तुतू मेमे नाही करायची, पण भाजपच्या यादीमध्ये किती घराण्यातली मुलं आहेत याचं आत्मचिंतन, जेव्हा ते आमच्याकडे एक बोट दाखवतात तेव्हा 3 बोटं ही त्यांच्याकडे असतात, हे त्यांनी विसरता कामा नये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.